इथं गावात आहे, सांग म्हणायचं ना तू कोणाला काय. तुला सांगतोय तुला पुढे नीट झक मार कर, नीट काही कर, बोलू नाही तुला, पण आज सांगतो तुला मी. आणि माझ्याशी गाठ कर ना, कुणाला सोपं नाही गावात. वाटच लावली एखाद्याची तुम्हाला मी सांगतो. हे काय असतं की येते जातील इलेक्शन होऊन जाईल झकमार सहा नंतर कोणी तुम्हाला आई बाप तुम्हाला माझ्याशिवाय कोण नाही गावाला आई बाप. झक मार तू करणार प्रपंच दातात गुंतल्यानंतर माझीच मदत लागते ह्या सगळ्यांना. लागते का नाही तुला मदत? लागते का नाही सांग.
बरोबर आहे की सगळ्यांना
काय तो जातील झकमार घर गंमत करून नाही नाही सांगतो तर ते सांगतो. आजी एक मिनिट तू सांगतो, तू नीट झकमार नीट जागेवर बस, लय जास्त करू नको, मस्त माही करू नको.
नाही नाही काय मी तर काय बोललो का तेव्हा? काय
हा, लय हे करणार.
का पडला तुला तुला हो,
नाही काय केलंय मी त्यांना?
त्यांना कळल्याशिवाय ते बोलणार नाही ते.
झकमारीच्या तू सांगतोय, तू नीट झकमार नीट तुला सांगतोय.
तू काय तरी
हा
अरे गावात राहायचं
म्हणल्याशिवाय कळणार म्हणणार.
तू नीट झक
आपल्याला,
आपण काय म्हणलोय?
मारे का
गावात राहायचं विरोध करू नको माझ्या
अहो
झकमार तुला लाज कधी वाटत
मामाला.
मुळात नाही.
हराम करतो तो लय मोठा वेळ जा
मामाला लय विरोध करू नको माझ्या,
तसं म्हणल्याशिवाय
झकमारीच्या
ध्यानात ठेव.
नाही तर माणूस.
आहे का माहिती?
ना आला का तुला कोण सांगणार तुला घंटा कोण विचारणार आहे तुला हरामखोर.
एवढं मामा पिशवीच नाही कोणा कधी गावात. तू काहीतरी म्हणणार.
मला दर्शन मला करू नको, तू अजून नीट झक मार, तुझी आई घाल तिकडे तुला सांगणार तर झक मारी तुला ही करेल तुला सांगतो. माझ्याशी गाठ आहे ही झक मारे प्रत्येकाच्या हातात गुतेल. तू कोण आला ना आला का येणार मतदारापुरतं गोड बोलणार, चाळीस लोकांना नोकरीची आई मिस दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का, तो एकल्याने.
हो बरोबर आहे. ए वाट्या मला बस का तू माझं हो त्याला हो त्याला बोलू त्याला त्याला बोलावं लागेल त्याला.
हा, एकल्याने तो बेकारी केल्या. ए गोतम थांब. का एकल्याने तो गाव बेकारी केली, अख्खं गाव मामा जिल्हा मागाय, जिल्हा जिल्हा मागाय.
आदर्शोत एवढं सगळं कोण करतो हराम कर सानंतर कोण येणार तुझा?
हो का आम्ही मतदान करतो माणसाला फेटावता काय?
ए काय करू काय काय करू अजिबात काय करू नका बस.
ए मागवतो तू, आम्ही बोलतोय, आम्ही बोलतोय का बस.
नाही, काय काय झालं?
मतदान करून आलो आम्ही.
काय करू काय करू काय करू नको का बस, कोणी काय बोलू नका त्याला.
शांत बस, थांब.
गावाची बेकारी केली ना आला का नाश्ता मना करतो सगळीकडे.
तोच असा कसा काय आहे? हा,
पाचशे आणि चारशे लोकांना नोकऱ्या बिकऱ्या तुम्ही.
पाच मिनिटं लागते का काम धंदा बंद करायला, हे करायला ना? आमच्या मामाला विरुद्ध चालतो
आपण काय बोललो त्यांना?
तू झक मारे तू जायत ना हराम कोण नाही मार खाशील तुला सांगतो तुला.
म्हणल्यावर जातो तू, जातो, जा आता, जातो जातो
जा तिकडं.
जा ना आता.
जा. मांडव काय टाकतोय, काय काय करतोय, पत्रिका काय करताय का तुम्ही नाटक मामाच्या मोहर जिल्हा हलवलाय मामाने.
गावाची
मी आज बोलतो बाकी घेऊन, पण तुला किंमत गावात देऊ देतो नाही. मामा समोर सांगतो तुला, कोणाला सांगायला सांग. काय गप म्हणजे? हा काय गप म्हणजे म्हणजे काय? मा- माझ्या मामाचा हेल्मेट करतो काय तू?
ए गबा बोलू त्याला बोलून दे.
माझ्या मामाचा हेल्मेट करतो
जा त्याला.
मी कुठं काय म्हणलं तेव्हा?
मग जाऊ द्या म्हणल्यावर अजिबात हे करायचं ना.
मामा आहेत, मामा आहेतच की.
तू ना ना तू जर आज कोण मस्ती केली ना तुझी मस्ती उतरव तुला सांगतो तुला सांगतो. कोण तुला कोण येणार नाही हराम करतो तुला बारामध्ये कोण येणार नाही नालाय का माझ्याशिवाय कोण नाही.
देतो त्याच्या ऑटोरिक्षा टाकून.
झकमारीच्या. ए तुम्ही कशाला आले तुम्ही कशाला आले इकडं?
तू शांत बस. ए पळा तुम्ही, ए जावा.
तुम्ही येऊ नका. तू नीट वाघ नीट वाघ झकमारीच्या. तुझी लायकी काय तुझी बघ हराम करू सावून त्यानंतर सहानंतर तुझा बाप ह्यांना कोणाला मदत करणार मीच मदत करणार आहे सगळ्याला. नालाय का कोण ह्यांना मदत मीच करणार आहे मदत. जागेवर झक मार तुझी तिकडे झक मार, इथं पळू नको झकमारीच्या. खाचेल मार तुला तुला मार दिला तर तुला कोण येणार तुझ्यासाठी कोण येणार नाही तिथं.
देतो का ऑटोरिक्षा टाकून त्याच्यावर मी
तुला दिलं तरी
तू का
कोण
गप आहे
बस, तू का बस, तू शांत बस.
हा?
आम्ही बोलतोय, शांत बस तू.
नालाय का तुला झकमारीच्या काय रे, जा काय खाली इकडे इकडे तुझ्या मादरचोत गावात राहतो कुठे एक ऐकल्या
चल जा तू, तू जा, जा तू. चल जा, जा की का थांबताय मामाच्या मोर?
थांब नाही, थांबत नाही जातोय.
चल जा. तूच एकला विरुद्ध चाललेला आहे त्या
चल.
पैसा मादरचोत मी करतोय ऐकला चला मी हाय तुझ्या समोर झकमारीच्या.
ह्याच्यात. तू एकला विरुद्ध चाललाय, बाकी काय नाही.
गावाची वाट लावली सगळ्या हरामखोर.
लाज कशी माझ्या वाटत नाही तुला? नोकरदार आहे की तू? त्याला बरं का, ह्याचे आता बघतो सर. अरे मार्गदर्शन ही सगळी येत नाही, मार्गदर्शन प्रत्येकाला मदत केली दिवा. तू आता झक मारायला करशील, पण सहा नंतर कोण आहे तुला? तू कोणते करणार नाही मदत गावाला? सहा नंतर कोण आहे गरिबांना? माझ्याशिवाय कोण?